मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांचा या दौऱ्याचं प्रयोजन काय आहे, तर दोन युद्धनौका आणि एक पाणबुडी राष्ट्राला समर्पित करावी. पण याच पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या वेळेला महाराष्ट्र ज्या एका गोष्टीवरून धुमसतोय ती गोष्ट आहे बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं खून प्रकरण. अत्यंत अमानुषपणे केलेल्या या खुनाबद्दल आतापर्यंत सहा लोकांना मोका लागलेला आहे आणि सातवा जो मकोका लागलेला आहे तो वाल्मिक कराडला लागलेला आहे. पण हा मकोका योग्य आहे की अयोग्य आहे याच सगळ्या गोष्टीसाठी बीडच्या कोर्टात न्यायाधीशांसमोर जोरदार युक्तिवाद सुरू आहे. पण या युक्तिवादातून जे समोर येतंय त्यातून वाल्मिक कराडला आता कुणीही वाचवू शकणार नाही असं चित्र दिसतंय आणि त्यामुळेच अजित पवार असतील किंवा धनंजय मुंडे असतील या दोन्ही नेत्यांच्या एकूणच हालचाली आणि त्यांच्या राजकारणातल्या चालीही बदललेल्या आहेत. काय घडतंय मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर ते येण्याचं कारण तर त्यांना आरमारामध्ये तीन गोष्टी आज त्यांनी समर्पित केल्या. यापैकी दोन युद्धनौका आहेत आणि एक पाणबुडी आहे. त्यानंतर खारघर येथे इस्कॉनचं एक मंदिर बनवण्यात आलेलं आहे. या मंदिराच्या उद्घाटनाला सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. या सगळ्या गोष्टी झाल्या जाहीर कार्यक्रमांच्या निमित्ताने किंवा अध्यात्माच्या दृष्टीने. पण आणखी एक गोष्ट घडते किंवा घडली आज, ती अशी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीतल्या जे काही दोनशे बत्तीस आमदार आहेत या दोनशे बत्तीस आमदारांची शाळा घेतली. त्यांनी कसं वागायचं, काय करायचं, आपलं पक्षाचं काम कसं पुढे न्यायचं आणि स्वतःची कामगिरी कशी उंचवायची, सभ्यतेची कास कशी धरायची आणि संस्कृतीची जोपासना कशी करायची, या सगळ्या गोष्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या आमदारांना समजावल्या. पण या आमदारांच्या शाळेतून एका विद्यार्थ्याला घरी माघारी पाठवण्यात आलं होतं. त्या विद्यार्थ्याचं नाव होतं धनंजय पंडितराव मुंडे. आता धनंजय मुंडे यांना या आमदारांच्या शाळेत का दाखल करून घेतलं नाही किंवा त्या वर्गात त्यांना का बसू दिलं नाही, तर त्यांच्या भोवती असलेलं जे काही वादाचं आणि वादंगाचं एक वलय आहे किंवा जे काही सावट त्यांच्या भोवती आहे, हे सावट पंतप्रधानांच्याही लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राप्रमाणे देशभरात पंतप्रधानांची आणि भाजपची बदनामी होऊ नये यासाठी धनंजय मुंडे यांना परळीला पाठवण्यात आलं. कारण कालपासूनच या मोदींच्या शाळेसाठी किंवा या मोदींच्या वर्गासाठी सगळ्या आमदारांना भाजप, महायुती म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना, सगळ्या आमदारांना बोलवण्यात आलं होतं. कुणीही अनुपस्थितीत राहू नका असं सांगण्यात आलं होतं, पण तरीही त्यातून मुंडेंना परत पाठवण्यात आलं. आता मुंडेंना परत पाठवल्यानंतर मुंडे कुठे गेले? मुंडे गेले वाल्मिक कराडच्या घरी, कारण वाल्मिक कराडची जी आई आहे पारुबाई कराड, त्यांनी उपोषण सुरू केलं होतं, त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं या वाल्मिक कराडच्या अटकेच्या विरोधात. तर त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईची जी काही प्रकृती आहे ती नाजूक झाली किंवा त्यांना त्रास होऊ लागला, त्यासाठी धनंजय मुंडे हे पहाटे म्हणजे सगळे आमचे माध्यमांचे कॅमेरे तिथे एकवटायच्या आत किंवा एकत्र यायच्या आतच वाल्मिक कराडच्या घरी पोचले होते. पण वाल्मिक कराडला दुसरीकडे आज बीडच्या कोर्टात हजर करण्यात आलं आणि तिथे धक्कादायक गोष्टी समोर आल्या. एस I टीचे प्रमुख जे आहेत अनिल गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली जी एस I T काम करते त्यांनी काही महत्त्वपूर्ण बाबी या न्यायालयाच्या समोर आणल्या. अर्थात न्यायालयाने S I T S I टीचे पण कान उपटायला मागे पुढे पाहिलेलं नाहीये. नऊ तारखेला म्हणजे नऊ डिसेंबरला संतोष देशमुख याची मस्साजोगमधून अपहरण झालं आणि त्यानंतर तीन तासाने त्यांचा मृतदेह सापडला. अत्यंत हालहाल करून त्यांना मारण्यात आलं. या सगळ्या गोष्टी घडल्या सव्वा तीनच्या जवळपास आणि तीन वाजून वीस मिनिटांनी ते तीन वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान तीन लोकांचा संवाद झाल्याची माहिती आज न्यायालयात देण्यात आली. हे तीन लोक कोण आहेत तर मुख्य आरोपी या खुनाचा विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि walmik karad या तिघांमध्ये बोलणं झालं. आता बघा, या सगळ्यामध्ये धनंजय मुंडे देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर चोवीस तासाच्या आत walmik karad पुण्यातल्या एस I T कार्यालयामध्ये पोलिसांसमोर शरण आला आणि त्यानंतर जवळपास चौतीस दिवसांनी त्याला मोका लागला. आता याच वाल्मिक कराडला लागलेला मोका हा चुकीचा आहे, त्याच्यावर राजकीय अन्याय होतोय असं सांगत पांगरी या त्याच्या जन्मगावी तिथल्या ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलेलं. पण आता झालंय असं, हा जो काय सी डी आर आहे, सी डी आर म्हणजे कॉल डिटेल रिपोर्ट्स, याच्यातून काय होतं ते मी आपल्याला सांगतो. हा जो कॉल डिटेल रिपोर्ट्स आहे हा तुम्ही कोणाला फोन केलाय, किती वाजता केलाय, किती मिनिटं बोललाय, या सगळ्याचा लेखाजोखा, ज्याला आपण एक्सरे म्हणतो आपल्या फोनचा, तो आपल्याला मिळू शकतो. आणि त्यामुळे हा एक्सरे काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी केलाय आणि त्यामध्ये हे जे संभाषण आहे हे झालेलं आहे. आता इथल्या ग्रामस्थांनी पण एक प्रश्न उपस्थित केलाय की जर एखादी अप्रिय घटना घडली आणि त्यानंतर नेत्याला फोन केला किंवा आपल्या महत्त्वाच्या माणसाला फोन केला म्हणून मग त्या आरोपींबरोबर या नेत्याला पण त्यामध्ये घ्यायचं का, असं म्हणत इथले ग्रामस्थ असं म्हणाले की आता जर आम्ही समजा कोणाचा तरी खून केला आणि मुख्यमंत्र्यांना फोन केला मग मुख्यमंत्री आमच्या खुनातले आरोपी होणार का? ही ग्रामस्थांची बाजू ही बरोबर आहे. आता पोलिसांची जबाबदारी वाढलेली आहे, कारण एस I टीची जी चौकशी आहे या चौकशीमधून अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत. आजच या वाल्मिक कराडचा एक पिंपरी चिंचवडमधला फ्लॅट आहे फोर बी एच केचा. म्हणजे तुम्ही समजू शकता की काय स्वरूपाची श्रीमंती आणि काय स्वरूपाच्या गोष्टी या वाल्मिक कराडकडे एकवटलेल्या आहेत. आणि अर्थातच त्या धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादामुळे, अर्थात धनंजय मुंडे हे काही पहिले गृहस्थ नाही आहेत त्याला आशीर्वाद देणारे, धनंजय मुंडेंचे वडील पंडितराव मुंडे यांचेही वाल्मिकला आशीर्वाद होते आणि या संपूर्ण कुटुंबाचे जे सर्वेसर्वा होते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचंही आशीर्वादाचं छत्र या वाल्मिक कराडवर होतं. तर आता हा walmik karad पूर्ण पूर्णतः गाळात अडकलेला आहे. पण गाळात अडकलेला walmik karad हा आजच दोषी आहे असं समजण्याचं कारण नाही, कारण न्यायालयाने प्रश्न उपस्थित केलाय की फक्त फोन लावला म्हणून तुम्ही वाल्मिक कराडला मकोका लावला का? काय नेमके तुमच्याकडे पुरावे आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही मकोका लावलाय? तर वाल्मिक कराडच्या बाबतचे जे काही गोष्टी आहेत, आता याच्यातला एक मुद्दा काय आहे, सिद्धेश्वर ठोंबरे, ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे हे वाल्मिक कराडचे वकील आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोणत्याही आरोपीने अजून वाल्मिक कराडचं नाव खुनाच्या या सगळ्या गुन्ह्यामध्ये घेतलेलं नाहीये, त्यामुळे त्याला मकोका लागू शकत नाही किंवा लागला नाही पाहिजे. आता याच सगळ्या गोष्टींसाठी सरकारी वकील युक्तिवाद करतायत आणि या युक्तिवादानंतर आत्ता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या वाल्मिक कराडची हजारो कोटी रुपयांची मालमत्ता ही बीड, परळी, पुणे, गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश इतकंच नव्हे तर देशाबाहेरही केलेली आहे. आणि ही जी बेनामी मालमत्ता आणि नावावरची मालमत्ता याचा तपास केला जातोय, त्याच्या बँक खात्यांचा तपास केला जातोय. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की कॉन्फरन्स कॉलवर एकत्रपणे वाल्मिक कराड बरोबर चर्चा झालेली आहे या आरोपींची, पण अजून आरोपींनी नाव घेतलेलं नाहीये. त्यामुळे आत्ता जी काही माहिती मिळते त्यानुसार walmik karad याचा पाय म्हणजे तो बुडते आहे, त्या बुडत्याचा पाय खोलात आहे, हे जरी खरं असलं तरी यात आणखी एक कहाणीमध्ये ट्विस्ट आलेला आहे, जे मी आपल्याला मित्र हो पहिल्या दिवसापासून सांगत होतो की सुरेश धस हे काही धुतल्या तांदळासारखे नाही आहेत.
आज सुरेश धसांनी हे सांगून टाकलेलं आहे की walmik karad हा माझ्याही परिचयाचा होता किंवा मीही त्याला ओळखत होतो, पण त्याने केलेला खून हा काही समर्थनार्थ नाहीये. तर जे मी आपल्याला सांगत होतो ते तेच होतं की सुरेश धस, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे किंवा ही जी सगळी बीडमधली नेते मंडळी आहेत यांच्यासाठी walmik karad हा काही अनोळखी गृहस्थ नाही. walmik karad हा जरी धनंजय मुंडेंना आपलं स्वामी मानत होता असला तरी अनेकांशी त्याचा परिचय होता. आज ध-, सुरेश धसांनीच ते सांगून टाकलेले आहे. पण आत्ता इथे संदीप क्षीरसागर असतील, मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, हे आपलं राजकीय रोट्या शेकण्याचा प्रयत्न करतायत का? आणि तो जर प्रयत्न असेल तर त्यातून विश-, walmik karad हा या मकोकामध्ये फसणार आहे का? किंवा त्याला मकोका लागणं हे किंवा लावणं हे एस आय टीच्या लोकांना आणि सरकारला शक्य होणार आहे का? याच्यावर आत्ता अजितदादांनी सुद्धा एक वेगळी भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. आजपर्यंत अजितदादा एका वेगळ्या आखडमध्ये होते, एका वेगळ्या अहंकारामध्ये होते. आज ज्या वेळेला नरेंद्र मोदी यांनी धनंजय मुंडेंना परत पाठवलेलं आहे, त्यांना आपल्या या बैठकीमध्ये सहभागी होऊ दिलेलं नाहीये, हे आपल्याला सगळ्या प्रेक्षकांना माहिती असेल. आपण वाचत असता, बघत असता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी असलेली सुरक्षा व्यवस्था, त्याचप्रमाणे त्यांच्या अधिकाऱ्यांचं जे काही कडं आहे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांची जी काही व्यवस्था आहे त्यात तुम्ही कोणाला भेटता, किती वेळ भेटता, त्यांच्यावरती कोणते गुन्हे आहेत की नाही, या सगळ्या गोष्टी स्थानिक पोलिसांमार्फत, राज्याच्या पोलिसांमार्फत आणि गुप्तचर किंवा सी I D आणि जे काही एस पी जी आहेत यांच्या मार्फत खातरजमा केल्यानंतरच पंतप्रधानांच्या अवतीभोवती त्या व्यक्तीला येऊ दिलं जातं. त्यामुळे मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस आणि पंतप्रधानांची सुरक्षा व्यवस्था यातून धनंजय मुंडे यांना झटकल्यानंतर किंवा त्यांना परत परळीला पाठवल्यानंतर अजितदादांची पण हवा टाईट झालेली आहे आणि त्यांनी आता असं म्हणायला सुरुवात केलेली आहे की जर एखाद्याचा दोष असेल तर त्याला माफ केलं जाणार नाही, मग तो कोणी असेल. एकूणच या walmik karad प्रकरणामध्ये आता भाजप बरोबर राष्ट्रवादी पण दिवसागणिक बदनाम होते आणि अजितदादा ज्या पद्धतीत धनंजय मुंडे यांना सांभाळण्याचा आणि सावरण्याचा प्रयत्न करतायत ते सुद्धा आता काहीसे अडचणीत येतील असं दिसतंय. walmik karad यांनी फोनवरून केलेल्या संभाषणातून त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध होणार का? बऱ्याच अंशी तो सिद्ध होत नाही. मुंबई महानगरपालिकेचे एक उपायुक्त होते किरण आचरेकर, यांना तुरुंगात जावं लागलं होतं आणि जवळपास तीन ते सव्वा तीन वर्ष ते तुरुंगात होते. त्यांनी आपल्या मोबाईल फोनवरून हा भाई करता हूं इतकं एक वाक्य उच्चारलं होतं आणि त्यानंतर त्यांना तुरुंगात जवळपास खितपत पडावं लागलं होतं. आता ते बाहेर आलेले आहेत, पण याच किरण आचरेकरांनी हा भाई करता हूं, हा भाई कोण होता हे काही माहीत नव्हतं, पण पोलिसांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो काही तपास केला त्यातून गुन्हेगारी टोळ्यांशी असलेले त्यांचे संबंध आहेत की काय असं एक वातावरण आणि वादंग निर्माण झाला आणि त्याची खूप मोठी किंमत ही जशी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना चुकवावी लागली, मुंबई पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये केलेला तपास आणि सगळ्या गोष्टींबद्दल बरीच प्रश्नचिन्ह होती. आता अशीच काही प्रश्नचिन्ह ही बीडमधल्या या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यावरही आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये walmik karad याच्यावर खोटा मकोका लागायला नको, पण त्याच वेळेला संतोष देशमुख याच्या कुटुंबाला की ज्यांचा फक्त भांडण सोडवायला जाणं इतकाच एक दोष होता आणि त्या खंडणीच्या प्रकरणामध्ये जे काही घडलं त्यातून संपूर्ण राज्यभरात आणि देशभरात बीड गाजतंय. त्यामुळे वाल्मिक कराडचं भवितव्य हे अंधारात आहे आणि त्याच्या आकांनाही अजून काही तासात आपल्या डोळ्यासमोर अंधारी आल्याचं जाणवायला लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, वाल्मिक कराडवर फोनवर बोलल्यामुळे मकोका लावला का, हा न्यायमूर्तींचा प्रश्न आपल्याला योग्य वाटतोय का? नरेंद्र मोदी यांनी धनंजय मुंडे यांना आपल्या वर्गामध्ये बसू दिलं नाही, ही मोदींची कृती किंवा भाजपची कृती समर्थनीय आहे का? अजितदादा पवार हे होता होई तो धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न करतील असं दिसतंय, पण आत्ता अजितदादा पवार हेही कैसे हादरलेत असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला जे काय वाटतंय या संपूर्ण प्रकरणाबद्दल ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.